त्याचबरोबर कोळी बांधवाचं जे काही गीत आहे या ठिकाणी आपण घेणार आहोत. कोळी बांधव कशा पद्धतीने त्या लाटासोबत सुद्धा झगडतात आणि त्यांचं काम करतात या गीतामधून आपण सादर करणार आहोत. सगळ्यांनी मनमुराद गाण्याचा निश्चितच आनंद घ्या. आणि हा त्यातून नंतर आपण शिकणारच आहोत, ते आपण आतमध्ये गेल्यानंतर तासिकेमध्ये बाकीच्या गोष्टी आपण सांगू. आपण सुरुवात करूया. माझ्या पाठीमागं एक एक स्टेप सगळे कृतीसह म्हणा. लाटावर लाटा सागराच्या लाटा,
लाटावर लाटा सागराच्या लाटा,
लाटावर लाटा सागराच्या लाटा,
लाटावर लाटा सागराच्या लाटा,
आल्या र आल्या र आल्या र आल्या र, अरे जो सात मारवल मारवल र, अरे जो सात मारवल मारवल र,
जो सात मारवल मारवल र,
हैया हो हैया हो ओ हैया ओ हैया ओ हैया ओ हैया हो. चौकीच्या चांदण्याची कोर लाजली,
चौकीच्या चांदण्याची कोर लाजली,
चौकीच्या चांदण्याची कोर लाजली,
चौकीच्या चांदण्याची कोर लाजली,
पाण्याशी होडी कशी झुंज जाहली,
पाण्याची होडी कशी झुंज जाहली,
हे निळ्या सावळ्या दाही दिशानी,
दाही दिशानी,
निळ्या सावळ्या दाही दिशानी,
निळ्या सावळ्या दाही दिशानी,
झाल्या र झाल्या र, अरे जो सात मारवल मारवल र,
अरे जो सात मारवल मारवल र,
अरे जो सात मारवल मारवल र,
अरे जो सात मारवल मारवल र,
होडीवर आज चला नाचू गाऊया,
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 खंडोबाच्या रूपान देव पाहूया,
खंडोबाच्या रूपान देव पाहूया,
खंडोबाच्या रूपान देव पाहूया,
खंडोबाच्या रूपान देव पाहूया.
हो आता मनाला भीती कशाची,
हो आता मनाला भीती कशाची,
आता मनाला भीती कशाची?
आता मनाला भीती कशाची?
नाही र.
नाही र.
नाही र.
नाही र.
अरे जो सात मारवल मारवल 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 र. हैया हो, हैया हो, हो हैया,
हो हैया हो.
हो हैया हो.
वया.